नमस्कार, मी informationlqueen तुमच्या प्रत्येक स्वागत करते मी माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे कामगार दिन. सर्वात प्रथम सर्व कामगारांना कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग कामगार दिनी थोडीफार त्यांची माहिती जाणून घेऊया. कामगार दिन साजरा करण्याची सुरुवात कामगारांच्या हितानिमित्त झालेल्या एका चळवळीतून झाली. एकोणीसाव्या शतकाच्या मध्यावर कामगारांच्या एका तीव्र चळवळीला सुरुवात झाली, ज्यात कामगारांच्या हितासाठी काही मागण्या करण्यात आल्या. पहिली मागणी एकवीस एप्रिल अठराशे छप्पन्न रोजी ऑस्ट्रेलियातील कामगारांनी केली होती. दिवसाचे कामाचे तास ठराविक असावेत या संदर्भात ही मागणी होती. ऑस्ट्रेलिया पाठोपाठ पुढे मग अमेरिका, कॅनडामधील कामगार संघटनांनी पुढाकार घेत एकोणीसशे अडुसष्ट मध्ये कामगारांच्या हितासाठी मोर्चे काढण्यास सुरुवात केली. अशाच एका मोर्चामध्ये शिकागोमधील सहा आंदोलकांचा मृत्यू झाला, ज्याबद्दल कामगारांनी तीव्र निषेध व्यक्त केला. पोलिसांवर राग व्यक्त करण्यासाठी एका अज्ञात व्यक्तीने बॉम्ब टाकला आणि त्यात आठ पोलिसांचा मृत्यू झाला आणि पन्नास पोलीस जखमी झाले होते. याची शिक्षा म्हणून आठ आंदोलनकर्त्यांना फाशी देण्यात आली होती. मात्र त्यामुळे जगभरात संतापाची लाट पसरली, कारण त्या आठ जणांपैकी एकानेही बॉम्ब फेकला नव्हता. या रक्तरंजित इतिहासानंतर या आंदोलनाला एक भव्य दिव्य स्वरूप प्राप्त झाले. एकोणीसशे नव्वदला कामगारांची ही चळवळ यशस्वी झाली. शिकागोमधील या घटनेचे स्मरण करण्यासाठी रेमंड लेविन यांनी आंतरराष्ट्रीय आंदोलनाचे आयोजन करण्याची मागणी केली. त्यांनी ही मागणी एकोणीसशे एकोणनव्वद साली आयोजित दुसऱ्या आंतरराष्ट्रीय पॅरिस परिषदेत केली होती. त्या परिषदेमध्ये एक मे अठराशे नव्वद हा दिवस जागतिक एकता दिवस म्हणून साजरा करण्याचे निश्चित करण्यात आले. पुढे अठराशे एक्क्याण्णवच्या दुसऱ्या परिषदेत या कार्यक्रमाला औपचारिक मान्यता देण्यात आली, ज्यामुळे आज जगभरात एक मे हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचे महत्त्व. हा दिवस कामगारांच्या हितानिमित्त केल्या गेलेल्या त्या चळवळीचे प्रतीक आहे, ज्यामध्ये कामगारांनी दिवसाचे कामाचे तास आठ तास असावेत अशी प्रमुख मागणी केली होती. कारण त्यापूर्वी कामगारांना दिवसभरात पंधरापेक्षा जास्त तास काम करावे लागत असे. पुढे लोक या चळवळीला आठ तासांची चळवळ म्हणून ओळखू लागले. या चळवळीत कामगारांच्या कामाच्या तासांसोबतच त्यांना कामाच्या बदल्यात मिळणाऱ्या वागणूक आणि मोबदल्यात विषयी प्रमुख मागण्या करण्यात आलेल्या होत्या. शिकागो आंदोलनानंतर कामगारांना आठ तासांचे काम, योग्य मोबदला, चांगली वागणूक, पगारी सुट्टी मिळू लागली. वेगवेगळ्या समाजवादी, साम्यवादी आणि अराजकवादी गटांनी केलेल्या निदर्शनासाठी एक मे हा दिवस ओळखला जातो. युरोपमध्ये पूर्वीपासून एक मे हा दिवस वसंत उत्सव म्हणूनही साजरा केला जात असे. पुढे या आंदोलनामुळे युरोपमध्येही हा दिवस कामगार दिन म्हणून साजरा होऊ लागला. एकोणीसशे चार साली ॲम्स्टरडॅम येथे झालेल्या दुसऱ्या जागतिक परिषदेत संपूर्ण जगभरातील कामगार संघटनांना एक मे हा दिवस कामगार दिन म्हणून साजरा करावा असे आवाहन करण्यात आले होते. आजही अनेक प्रमुख देशांमध्ये एक मे निमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केली जाते. त्याचप्रमाणे या दिवसानिमित्त अनेक देशांमध्ये खास कार्यक्रम आणि सैन्याचे संचलन आयोजित केले जाते. भारतातील कामगार कायदे. ज्या लोकांकडे पुरेसे शिक्षण नाही किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही अशा लोकांना आयुष्यात भरपूर कष्टांची कामे करावी लागतात. जगण्यासाठी पुरेसे पैसे कमवणे याची चिंता करण्यात त्यांचं आयुष्य जाते. कामगार चळवळीनंतर कामगाराच्या हितासाठी प्रत्येक देशात काही कायदे करण्यात आले आहे. भारतात या संदर्भात एक महत्त्वाचा कायदा नक्कीच करण्यात आलेला आहे, जो आहे the Child Labour Act of एकोणीसशे शहाऐंशी, थोडक्यात बाल कामगार कायदा. लहान मुलांच्या हितासाठी करण्यात आलेला हा कायदा आहे. बऱ्याचदा लहान वयातच कष्टाची कामे करावी लागल्यामुळे अनेक लहान मुलांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते. या कायद्यानुसार भारतात चौदा वर्षाखालील बालकांना मजुरी अथवा काम करण्यास मनाई आहे. कामगारांच्या कामाची गुणवत्ता वाढवणे तसेच लहान मुलांच्या मजुरीसाठी गैरवापर आणि छळवणूक टाळणे यासाठी हा कायदा करण्यात आलेला आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. माझ्याकडून सर्व कष्टकरी कामगारांना कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.